नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. मागील काही दिवसापासून आपण सरकारच्या नवनवीन योजनांची माहिती घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महिलांना व्यवसायासाठी बिनव्याजी कर्ज मिळणार अशा प्रकारची केंद्र सरकारनं घोषणा केलेली आहे. तर नेमकं केंद्र सरकारच्या उद्योगिनी योजनेअंतर्गत महिलांना व्यवसायासाठी तीन लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असून जनजागृती अभावी हा आकडा तितका पुरेसा नाही. कमी उत्पन्न गटाच्या महिलांसाठीच ही योजना आहे. महिला विकास महामंडळाद्वारे राबवण्यात येणारी उद्योगिनी ही ग्रामीण आणि अतिदुर्गम भागातील इच्छुक महिला उद्योजकांना सवलतीच्या दरामध्ये कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आवश्यक आर्थिक सहाय्य देऊन महिलांना उद्योजकता आणि आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी चालना देण्याच्या उद्देशानं ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता नेमकं या योजनेच्या माध्यमातून कोणत्या व्यावसायिकांना कर्ज मिळतं ही सुद्धा गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. उद्योगिनी कर्जासह तुम्ही अठ्ठ्याऐंशी लघु उद्योगाअंतर्गत वर्गीकृत व्यवसाय करू शकता. यापैकी म्हणजे मत्स्य व्यवसाय असेल, बेकरी असेल, किराणा माल असेल, टेलरिंग शॉप असेल, लायब्ररी आणि बरेच काही ज्या काही व्यवसाय लघु उद्योगामध्ये मोडतात या योजनेअंतर्गत तुम्हाला कर्ज भेटणार आहे. त्याचबरोबर कृषी क्षेत्रात व्यवसाय सुरू करणाऱ्या महिलांनासुद्धा बी कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा व्यवसाय करू इच्छिणाऱ्या महिलांना सुद्धा बिनव्याजी कर्ज या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार महिलांना या योजनेच्या अंतर्गत तीन लाख रुपयापर्यंतचं कर्ज हे बिनव्याजी शासनातर्फे वितरित करण्यात आलेलं आहे. कमी व्याजात महिलांना कर्ज म्हणजे तीन लाख रुपयापर्यंतचं कर्ज या ठिकाणी एकही रुपयाचं व्याज न घेता महिलांना दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे व्याजदर नसलेले तीन लाखापर्यंतचे कर्ज महिलांना या योजनेच्या अंतर्गत मिळते आणि स त्यासाठी लाभार्थी महिलेस आपलं स्वतःचं राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खातं उघडणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यामध्ये ठराविक ई एम आय कर्जाचा हप्ता उद्योजकाचा त्या महिन्याला जे काही तुमचं उत्पन्न होतं त्या उत्पन्नाची काही रक्कम तुम्हाला प्रत्येक महिन्याला त्या अकाउंटवरती जमा करायची असते. आता नेमकं तुम्हाला या महिलांना जर कर्जाचा फायदा घ्यायचा असेल तर त्यासाठी निकष काय आहेत? तर इच्छुक महिला उद्योजक कर्जदाराचे वय अठरा ते पंचावन्न वर्ष दरम्यान असलं पाहिजे. कुटुंबाचं उत्पन्न दीड ते दोन लाखाच्या कमी असलं पाहिजे. म्हणजे दीड ते दोन लाखापर्यंत जर उत्पन्न असेल तर अशा महिलांनाच या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत कर्ज भेटणार आहे. त्याचबरोबर अपंग आणि विधवा किंवा निराधार यासारख्या विशेष श्रेणीमध्ये असणाऱ्या महिलांसाठी ही कर्ज मर्यादेची उत्पन्न मर्यादा म्हणजे वयमर्यादासुद्धा वाढवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ज्या काही महिला आहेत त्यांना वाटतं की स्वतःचा व्यवसाय सुरू करावा आणि महिलांनी व्यवसायात उतरावं या उद्देशानंच या ठिकाणी सरकारतर्फे तीन लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या काही महिला व्यावसायिक आहेत त्या सर्व महिलांना या योजनेची माहिती व्हावी या उद्देशानं आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.